फ्रेंड्स, आज मी आलेली आहे पुण्यातील रास्तापेठेमध्ये असलेल्या रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं प्रीमियम क्वालिटीचं ब्रायडल ज्वेलरी कलेक्शन पाहणार आहोत. यांच्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये, रिटेलमध्ये आणि रेंटल ब्रायडल ज्वेलरी खरेदी करता येणार आहेत. ब्रायडल ज्वेलरीसोबतच इतरही ज्वेलरीच्या व्हरायटी तुम्हाला यांच्याकडे पाहता येतील. फ्रेंड्स, यांच्याकडची ज्वेलरी ऑनलाईन देखील अवेलेबल आहे. तुम्ही घरबसल्या यांच्याकडचं सिंगल पीससुद्धा मागवू शकता. आणि फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही दहा हजाराची खरेदी केला तर तुम्हाला दोन हजाराची हँडमेड नथ गिफ्ट मिळणार आहे. सो लवकरात लवकर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे ज्वेलरीमध्ये काय काय व्हरायटी आहेत, त्यांच्या रेट काय असणार आहेत, पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. चला.
नमस्कार, रंगीला बँगल्स अँड ज्वेलरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी माझ्याकडे जे प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे ते तुम्हाला साडी पिन, क्लचर, एक्सेसरीज आणि ज्वेलरी, बँगल्स ऑल आयटम तुम्हाला भेटणार आहे माझ्याकडे होलसेल अँड रिटेल.
ओके, ज्वेलरीमध्ये काय काय असणार आहे आपल्याकडे?
ज्वेलरीमध्ये अँटिकमध्ये डायमंड ज्वेलरी, कुंदन ज्वेलरी आणि अँटिक रजवाडी ऑल टाईपमध्ये तुम्हाला ज्वेलरी अवेलेबल भेटणार आहे.
ओके, ब्रायडल सायडर.
आणि अँटिक माला वगैरे अँटिक युनिक चीज मिलेगा कुछ अलग.
ओके ओके तर ब्रायडल सायडर ज्वेलरीसाठी जर तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन पाहिजे असेल, प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी तुम्हाला जर खरेदी करायची असेल होलसेलमध्ये, रिटेलमध्ये, तर तुम्ही रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. आता आपण वन बाय वन यांच्याकडच्या व्हरायटी बघायला सुरुवात करूया. स्टार्टिंगला काय दाखवताय तुम्ही?
स्टार्टिंगला मॅडम साडी पिन आहे माझ्याकडे वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके,
वीस ते आपल्या जे
हम्म हम्म ही वीस रुपयापासून साडीची स्टार्टिंग रेंज आहे. हे रेग्युलर आयटम आहे, तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळतील.
रेग्युलर
मात्र यांच्याकडचं जे कलेक्शन असणार आहे प्रीमियम क्वालिटीचं हे सगळं कलेक्शन आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता, याच्यामध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहेत. तुम्हाला इथे आल्याच्या नंतर ते या रेट सगळ्या कळणारच आहेत. तुम्हाला काही डिटेल माहिती घ्यायची असेल, खरेदी करायचं असेल, ऑनलाईन ऑप्शन अवेलेबल आहे, तर तुम्ही यांना कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, व्हिडिओ कॉल करू शकता. इथे बघू शकता हे पन्नास, साठ, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे रुपयापर्यंतच्या तुम्हाला याच्यामध्ये साडी पिन यांच्याकडे पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर इथे क्लचर आहेत. क्लचरची काय स्टार्टिंग रेंज आहे भैया?
क्लचर मॅडम वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
वीस तीस रुपयापासून या क्लचर आहेत. तुम्हाला याच्यामध्ये प्रीमियम क्वालिटीचे हे सगळे व्हरायटी बघायला मिळणार आहे. लहान मोठ्या साईजमध्ये आहेत, अशा प्रकारचे स्टोन आहेत. स्टोनमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या मॅचिंग व्हरायटी बघायला मिळणार आहेत. इथे बघू शकता हे सगळं कोरियन आणि प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आहे. तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन पुण्यामध्ये स्वस्तामध्ये खरेदी करायचं असेल तर रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. खूपच सुंदर कलेक्शन असणार आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी तुमच्या बिझनेससाठी देखील खरेदी करता येणार आहे. आणि तुम्ही दुकानात आला तर तुम्हाला एवढी सिंगल पीस देखील या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. ऑनलाईन ऑप्शन अवेलेबल आहे, तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता.
माझ्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला प्लेन क्लचर कोरियनची व्हरायटी बघायला भेटणार आहे. प्लेन, फैंसी, हेयर बेल, बच्चों का वगैरह सब मिल.
हम्म, हम्म, हम्म.
मेरे पास ब्रेसलेट वगैरह बहुत वैरायटी अलग अलग यूनिक डिजाइन मिलेगा आपको. आप पानी में वगैरह यूज कर सकते हो डेली. स्टोन का भी वारंटी आएगा, कुछ होगा नहीं. डिजाइन यूनिक है, अलग है, कुछ मार्केट से अलग ही मिलेगा.
और क्या स्टार्टिंग क्या जाएगा इसका?
स्टार्टिंग मैडम ढाई सौ तीन सौ से नॉर्मल स्टार्ट है.
ओके, अडीचशे तीनशे रुपयापासून तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर इम्पोर्टेड कोरियन हे ब्रेसलेट आहेत.
हाँ,
तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तुम्हाला याच्यामध्ये कलर ऑप्शन देखील आहेत, सिल्वर आहेत, रोज गोल्ड आहेत, गोल्डन आहेत, स्टोनचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खूप सुंदर युनिक डिझाईन तुम्हाला ब्रेसलेटच्या या दुकानामध्ये खरेदी करता येणार आहेत. तुम्हाला जर असं काही कलेक्शन खरेदी करायचं असेल, आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून यांना व्हॉट्सअप करू शकता किंवा तुम्ही शॉपवर येऊन डायरेक्टली खरेदी करू शकता. अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. रेटसाठी तुम्ही यांना डायरेक्ट कॉल करू शकता.
न्यू लेटेस्ट ये आपको बैंगल्स मिलेगा, एडजस्टेबल पूरा मैचिंग कलेक्शन मिलेगा आपको.
ओके,
सिंगल सिंगल पहनना तो सिंगल सिंगल भी आप पहन सकते हो. और उसमें कलर है, बारह कलर आते हैं. न्यू लेटेस्ट कलेक्शन है.
हम्म हम्म
और ये आपको अलग अलग डिजाइन मिलेगा.
डिझाईन आहे.
इसमें भी है दो सौ ढाई सौ स्टार्ट है.
हम्म डोस दोनशे अडीचशे पासून स्टार्टिंग रेंजमध्ये आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय सिल्वर गोल्डनचं ऑप्शन अवेलेबल आहे. आणि त्यानंतर इथे नॉर्मल तुम्ही बघू शकताय कुंदनच्या वगैरे. तर मॅचिंग रिलेटेड तुम्हाला काही कलेक्शन पाहिजे असेल बँगल्समध्ये तरी ते देखील आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि लग्न सराई स्पेशल हे सगळं कलेक्शन आहे, सगळं प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आहे. ब्रायडल असो, सायडर असो, साड्यांवर, घागऱ्यांवर, कशावरही घालायला तुम्हाला जर बांगड्या पाहिजेत तर तुम्ही नक्कीच या दुकानमध्ये व्हिजिट करा.
डायमंड बैंगल्स में आपको पाँच सौ रुपये स्टार्टिंग रेट मिलेगा और उसमें अलग अलग कलेक्शन मिलेगा, कलर मिलेगा, डिजाइन मिलेगा और वैरायटी भी बहुत सारे मिलेंगे आपको.
ओके, हम्म हम्म हम्म
यूनिक डिजाइन है सब, एंटीक और स्टोन का हो गया, वारंटी आएगा आपको, ठीक है.
ओके,
उसमें बहुत सा कलेक्शन है, अलग अलग डिजाइन है, अलग अलग कलर है.
हम्म हम्म
और आपको रजवाड़ी
टू पीस फोर पीस सब है.
two piece, four piece, six piece सब अवेलेबल आपको मिल जाएगा.
ओके,
रजवाड़ी पैटर्न में भी six piece, four piece, two piece और आपको सब यूनिक डिजाइन मिलेगा. आपने जो सोने में बनता है उस टाइप में आपको डिजाइन मिलेगा. आप एक बार बता देता हूँ, एक बार डिजाइन देख लो आप.
हाँ,
और उसमें वैरायटी चाहिए तो बहुत वैरायटी मिलेगा आपको, उसमें डिजाइन भी बहुत है, यूनिक चीज़ है सब.
वाव. हम्म
जो गोल्ड की डिजाइन बनते हैं वो डिजाइन आपको यहाँ इधर देखने को मिल जाएगा.
ओके, स्टार्टिंग क्या हो जाता है फिर इसमें?
स्टार्टिंग इसमें रजवाड़ी में स्टार्ट देखेंगे तो मैडम मैक्सिमम हज़ार बारह सौ स्टार्ट है और डायमंड में देखेंगे तो पाँच सौ.
हम्म हम्म हम्म
मेरा जो न्यू शॉप है तो मैं स्टार्टिंग रेट अपना रीजनेबल रेट लगाया. कस्टमर एक बार आए तो दूसरी बार जरूर आना चाहिए, उसके हिसाब से मेरा रेट है.
बरोबर बरोबर. तुम्ही इथे बघू हां बघू शकताय फार सुंदर अशा या रजवाडी बँगल्स आहेत.
और आपको बहुत वैरायटी मिल जाएगी डिजाइन.
तुम्हाला हजार रुपये स्टार्टिंग रेंजपासून या बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर स्वस्तामध्ये जर खरेदी करायचे असतात प्रीमियम क्वालिटीच्या बँगल तर तुम्ही नक्कीच रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. शॉप आहे रस्ता पेठेमध्ये. शॉपचा डिटेल ॲड्रेस व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेला आहे. मोबाईल नंबर देखील प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर फ्रेंड्स या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय मंगळसूत्राचे एडी पेंडंट आहेत. तुम्हाला दोनशे अडीचशे रुपयापासून याच्यामध्ये व्हरायटी बघायला मिळेल.
याच्यामध्ये खूप सारं कलेक्शन आहे. काही विथ इयरिंग्स आहेत, विदाऊट इयरिंग्स आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारचे कुंदनचे प्रीमियम क्वालिटीचे पेंडंट तुम्हाला बघायला मिळतील. याच्यामध्ये देखील भरपूर व्हरायटी आहेत, आणखी भरपूर नवीन व्हरायटी येणार आहेत. तसेच या ठिकाणी अशा प्रकारचे रजवाडी मंगळसूत्र आहेत. तुम्हाला अडीच तीन हजार रुपयेपासून याची स्टार्टिंग रेंज सुरू होते. हेच जर तुम्ही मार्केटमध्ये बघितला तर पाच ते सहा हजार रुपयाला मिळतात. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे, पॉलिश वगैरे जाणार नाही. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला हे लॉंग शॉर्टमध्ये मंगळसूत्र मिळणार आहेत. प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आहे, पॉलिशची गॅरंटी असणार आहे. सो लवकरात लवकर यायचं आहे. विथ इयरिंग्स हे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही online call, video call, WhatsApp करून यांच्याकडच्या व्हरायटी तुम्ही पाहू शकता आणि ऑनलाईन घरबसल्या देखील ऑल इंडियामधून मागवू शकता.
ये आपको रजवाड़ी में लॉन्ग सेट मिलेगा, अलग अलग डिजाइन को आपको सेट मिल जाएगा. अभी जो मेरे पास जो अवेलेबल स्टॉक है मैं आपको बता दूंगा. आप जब शॉप में आएंगे तो आपको बहुत वैरायटी अलग अलग पैटर्न में बता दूंगा. और ये टाइप में आप लॉन्ग वगैरह लेंगे, उसका स्टोन का पॉलिश का वारंटी आएगा, चीज़ अच्छा मिलेगा, क्वालिटी प्रीमियम मिलेगा.
वा,
आप एक बार विजिट करो जरूर शॉप.
बरोबर बरोबर. फार सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही इथे बघू शकताय. खूप सुंदर असा हा लॉंग से नेकलेस आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हरायटी बघायला मिळतील. रजवाडी पॅटर्नमध्ये असं सुंदर कलेक्शन जर तुम्हाला स्वस्तामध्ये खरेदी करायचं असेल विथ इयरिंग्स तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. अगदी स्वस्तामध्ये मार्केटपेक्षा नक्कीच तुम्हाला तीस चाळीस टक्के कमी रेटमध्ये हे सगळं कलेक्शन या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. भरपूर व्हरायटी आहेत. तुम्हाला काही मोजक्याच व्हरायटी आम्ही दाखवतोय. सगळ्याच व्हरायटी बघण्यासाठी तुम्हाला शॉपला व्हिजिट करायला लागेल आणि येणं पॉसिबल नसेल तर व्हिडिओ कॉल करून देखील तुम्ही बघू शकता आणि ऑनलाईन घरबसल्या ऑर्डर करू शकता.
मेरे पास अलग अलग वैरायटी में आपको डायमंड ज्वेलरी में वेस्टर्न टाइप में मिलेगा, अलग यूनिक कुछ मिलेगा जो आपको हर शॉप में देखने को नहीं मिलेगा, वो मेरे पास आपको अलग मिलेगा. ठीक है, तो इसमें आपको मोजनाइट, एंटीक, सिल्वर, सब यूनिक चीज़ अलग अलग पैटर्न में आपको अलग अलग वैरायटी में मिलेगा.
ओके. हम्म हम्म हम्म.
स्टोन का वारंटी आएगा, स्टोन का कभी भी कुछ हुआ तो सर्विस आपको एनी
एडी स्टोनचे खूप सुंदर नेकसेट आहेत. सायडरसाठी, ब्रायडलसाठी खूप सुंदर कलेक्शन आहे आणि या सगळ्या डिझाईन एकदम युनिक आहेत. तुम्हाला रेग्युलर कुठं बघितला तर ह्या कुठेही साध मिळणार नाहीत. एक्स्ट्राऑर्डिनरी अशा ह्या डिझाईन आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिल्वर, गोल्डन, अँटिक असं कलेक्शन अवेलेबल आहे. इथे बघू शकताय विथ इयरिंग्स हे सगळं कलेक्शन असणार आहे. भैया, काय स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये?
या टाईपमध्ये तुम्हाला पाचशे रुपयेपासून स्टार्टिंग रेट आहे.
ओके. तुम्हाला होलसेल रिटेलमध्ये खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच रस्ता पेठेमध्ये असलेल्या रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा.
प्रीमियम क्वालिटी और आपको अलग अलग डिजाइन वैरायटी, बहुत से वैरायटी मिल जाएगी शॉप पे और और डिजाइन बहुत मिल जाएगी, अलग अलग डिजाइन मिलेगी आपको. मैं अभी खाली सैंपल बता रहा हूँ, शॉप पे आएगा तो इससे मैं आपको डबल दस गुना अच्छे अच्छे वैरायटी बता दूंगा. इसमें आपको देखो अलग अलग मिलेगा, मोती में, कुंदन में और स्टोन में भी अवेलेबल, मोती, स्टोन और कुंदन.
हम्म हम्म.
और कभी कुछ हुआ सर्विस एनी टाइम आपको मिलेगा, ऐसा नहीं कि फर्स्ट टाइम आओ सेकंड बार वापस कस्टमर आना चाहिए, उसके हिसाब से सर्विस फुल मिलेगी.
ओके
और आपको अलग अलग यूनिक चीज़ें मिलेगा, कुछ अलग मिलेगा जो हर शॉप पे देखने को नहीं मिलेगा, वैसी वैरायटी मेरे पास अलग अलग मिल।
ओके. हम्म. तर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय फार सुंदर सिम्पल बट युनिक असं हे कुंदन ज्वेलरीचं कलेक्शन आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचं सुंदर लग्नसराई स्पेशल कलेक्शन जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. यांच्याकडचं सगळं ज्वेलरी कलेक्शन एकदम युनिक असणार आहे. न्यू शॉप, न्यू डिझाईन्स, सगळं काही नवीन तुम्हाला या ठिकाणी प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. गॅरंटी वॉरंटी असणार आहे आणि तुम्हाला सर्व्हिस देखील या ठिकाणी मिळणार आहे. आणि यांनी दहा हजाराच्या खरेदीवर पुढे गिफ्ट देखील ठेवलेलं आहे. ते काय असणार आहे ते पुढे व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
ये ये देखो, अब आप अगर इस टाइप में आपको ये सेट पसंद आएगा तो आपको कभी बीट्स वगैरह चेंज करना रहेगा तो चेंज करके मिलेगा। कभी सुनो पिंक लगा, रानी लगा, ग्रीन लगा, कुछ भी आपको बीट्स चेंज करना है तो करके मिल जाएगा। और आप जो कलर बोलेंगे वो आपको कलर अवेलेबल मिल जाएगा।
ओके
और आप वीडियो पे भी ऑनलाइन भी कर सकते हो और आपको सर्विस एनी टाइम घर तक पहुंच जाएगी।
जी,
फिंगर रिंग में मेरे पास बहुत से वैरायटी है, कलर मिलेगा, डिजाइन मिलेगा, ruby colour, green colour, multi colour, all type में आपको ज्वेलरी मिलेगा, डिजाइन मिलेगा। इसमें आपको अलग यूनिक चीज़, अलग कुछ अलग लेना रहेगा शॉप पे तो आप ये टाइप में फिंगर रिंग देख सकते हो। ये अगर इसका मैचिंग आपको ब्रेसलेट वगैरह चाहिए तो ब्रेसलेट भी मिलेगा आपको अलग। ये देखो ये टाइप है, ये ऐसे डिजाइन
ओके. तर
कुछ अलग। और आपको मैचिंग करना है तो फिंगर रिंग वगैरह भी मैचिंग करके मिल जाएगा। ग्रीन में चाहिए तो ग्रीन में, ये देखो पूरा प्रॉपर मैचिंग करके दे देंगे हम, जो भी रहेगा।
ओके हम्म हम्म हम्म
ग्रीन है, ये है, सब मिलेगा ऑल टाइप में आपको।
हम्म हम्म
और ये डायमंड
हां, तर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर अशा या फिंगरिंगच्या व्हरायटी आहेत, बेस्ट क्वालिटीच्या आहेत. लग्नसराई स्पेशल असं हे सगळं कलेक्शन असणार आहे. लग्नामध्ये जर तुम्हाला अशा प्रकारचं ब्रायडलसाठी, सायडरसाठी अंगठ्यांचं कलेक्शन पाहिजे असेल फिंगरिंगचं तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला इथे आल्याच्या नंतर भरपूर व्हरायटी बघायला मिळतील. आम्ही तुम्हाला काही मोजक्याच दाखवतो. याच्यामध्ये एडी स्टोन आहेत, कुंदनच्या आहेत, पाचूच्या आहेत, भरपूर वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये फॅन्सीमध्ये आहेत आणि मल्टी कलरमध्ये सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. सोबतच तुम्हाला अशा प्रकारचे ब्रासलेट देखील मॅचिंग मिळणार आहेत आणि अशा प्रकारच्या फॅन्सी फिंगर रिंग देखील मिळणार आहेत.
क्या खरीदने बोलो और, और खरीदने के लिए डायमंड का खरीद के लिए पॉलिश का इशू आता है
खूप सुंदर सुंदर व्हरायटी, युनिक व्हरायटी आहेत. सो या शॉपला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. इथे बघू शकता अशा प्रकारचं हे सुंदर कलेक्शन असणार आहे.
अट्ठाईस सौ पचास से कम नहीं बोलो, मोटो सर
शॉपला येणं जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही यांना कॉल, व्हॉट्सअप, व्हिडिओ कॉल करून यांच्याकडच्या व्हरायटी तुम्ही बघू शकता. ऑल इंडियामधून मागवू शकता.
आपको इयरिंग में आपको अलग अलग कुंदन का, पाची कुंदन का वगैरह आपको इयरिंग बता दूंगा। इसमें आपको बहुत से वैरायटी मिलेगा। मोजो कुंदन है, मोजोनाइट है, एंटीक में है, डायमंड में है, और अलग कुछ अलग पैटर्न में चाहिए तो भी मिल जाएगा आपको वैरायटी।
ओके
एकदम पाची कुंदन, फ्लावर ज्वेलरी में फ्लावर टाइप में चाहिए तो भी आपको मिलेगा, डायमंड, सब अलग यूनिक चीज मिलेगा।
हम्म हम्म
अलग कुछ स्टार्टिंग आप इयरिंग में देखेंगे तो दो सौ ढाई सौ से नॉर्मल स्टार्ट है, तो आपको जैसे आप पसंद करके उसके ऊपर डिपेंड रहते हैं।
क्या स्टार्टिंग रहता है?
ओके, फार सुंदर आणि युनिक इयरिंग्सच्या या व्हरायटी आहेत. लग्नसराई स्पेशल पार्टीवेअर आणि फंक्शन वेअर हे सगळं कलेक्शन आहे. प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी आहे.
वेस्टर्न ज्वेलरी में चाहिए अलग अलग डिजाइन वाइज यूनिक और अलग पैटर्न में चाहिए तो आपको रंगीला बैंगल्स एंड ज्वेलरी में आप विजिट करो। और आपको इसमें भी आपको अभी सैंपल बता रहा हूँ, इसमें भी बहुत अच्छी वैरायटी मेरे पास अलग अलग डिजाइन अलग अलग यूनिक कलर में भी मिल जाएगा। और आपको ये मोती वर्क में वगैरह चाहिए अलग यूनिक, उसमें आपको कलर भी अवेलेबल मिल जाएगा। ग्रीन रानी जो कलर आप बोलेंगे वो आपको कलर ऑर्डर से मिलेगा, बना के मिलेगा। यूनिक है, सब अलग है, जो आप हर शॉप पे देखने को नहीं मिलेगा वो मेरे रंगीला बैंगल्स एंड ज्वेलरी शॉप में आपको देखने को वैरायटी मिल जाएगी।
हम्म हम्म ये भी बहुत खूबसूरत है. ये क्या चीज़ है? क्रिस्टल में है?
क्रिस्टल, हाँ क्रिस्टल में ये बनाया हुआ डबल लाइन, और रेट भी एकदम बेस्ट रेट है।
वाह,
आपको नॉर्मली आठ सौ नौ सौ हज़ार रेंज में स्टार्ट मिलेगा डिजाइन। हाँ
ओके, वाव, व्हेरी नाईस. हां, वेस्टर्न टाईपमधलं हे सगळं नेकसेटचं लॉंग हारचं कलेक्शन आहे. इथे बघू शकताय सेलिब्रिटी जसे वापरतात वेस्टर्न ड्रेसेसवर अगदी तसं हे आहे. पार्टीवेअर हे सगळं कलेक्शन आहे, भारी क्वालिटी आहे. तुम्हाला जर असं काही कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी या शॉपला व्हिजिट करा. हे मला वाटतं डिफरंट डिफरंट कलरचे मोती आहेत, मल्टी कलर मोती आहेत.
हाँ मल्टी कलर जो आप सबके ऊपर पहन सकते हैं, western Indo western
right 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 खूप सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी शॉपची स्पेशालिटी आहे. यांच्याकडे तुम्हाला अशा प्रकारचे खूप सुंदर प्रीमियम क्वालिटीचे रजवाडी पॅटर्नमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे ब्रायडल ज्वेलरीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. ब्रायडल ज्वेलरी सेट मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. विथ इयरिंग्स हे सगळं कलेक्शन असणार आहे. हजार रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला आणखी भरपूर व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळतील. इथे बघू शकता डिस्प्लेमध्ये यांनी भरपूर व्हरायटी इथे लावलेल्या आहेत. शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवतोय, थोडंसंच कलेक्शन आम्ही दाखवतोय. सगळंच कलेक्शन तुम्हाला यांच्याकडचं बघायचं असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. येणं जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर कॉल, व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप करून यांच्याकडच्या व्हरायटी तुम्ही बघू शकता. ऑल इंडियामधून तुम्ही घर बसल्या या सगळ्या व्हरायटी ऑर्डर करू शकता. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर युनिक सगळे या डिझाईन आहेत. सगळं हे ट्रेंडिंग कलेक्शन आहे. ब्रायडल सायटरसाठी वन स्टॉप सोल्युशन आहे. ही ज्वेलरी तुम्हाला खरेदी करायची असेल तर खरेदी करू शकता. तुम्हाला रेंटनी पाहिजे असेल तर रेंटनी देखील तुम्ही या ठिकाणी ही ज्वेलरी परचेस करू शकता. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत.
नथ में भी बहुत डिजाइन है और बहुत वैरायटी है और न्यू डिजाइन है, लेटेस्ट है। नथ में भी आपको अलग अलग ऑप्शन मिल जाएगा। नथ है, वॉचेस है,
ओके, पूरा हैंडमेड नथ है.
पूरा हैंडमेड नथ है।
ओके, और क्या स्टार्टिंग रहेगा इसका नथ का?
और स्टार्टिंग नॉर्मली मैडम छः सौ सात सौ आठ सौ से स्टार्ट रेंज है। हाँ,
ओके, अशा प्रकारचे वॉच देखील आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर या शॉपला व्हिजिट करा.
अगर आप रंगीला बैंगल्स एंड ज्वेलरी में आप खरीदने दस टेन थाउजेंड के ऊपर खरीद माल खरीदेंगे तो आपको ये न्यू लेटेस्ट नथ आपको गिफ्ट में दिया जाएगा, ये Totally free नथ।
Okay, totally free. Okay
और आपको न्यू लेटेस्ट और वॉचेस भी गिफ्ट में दिया जाएगा नथ।
okay.
और और आपको खरीदना है तो खरीद भी सकते हैं, और आप मेरी तरफ से टेन थाउजेंड के ऊपर जो आप माल लेंगे तो उसके आपको गिफ्ट मिल जाएगा।
अगर फ्रेंड्स, रंगीला बँगल्स अँड ज्वेलरी शॉप, तुम्ही जर दहा हजाराची खरेदी केला तर तुम्हाला हे गिफ्टमध्ये या ठिकाणी नथ मिळणार आहे. सोबतच तुम्हाला नथ नको असेल तर अशा प्रकारच्या हँडवॉच आहेत. तुम्हाला यापैकी कुठलीही एक हँडवॉच चॉईस करायची आहे, तुमच्या पसंतीनुसार घ्यायची आहे.
अभी जो आपने फोटो दिखाया था ना, वो फोटो हो गया थोड़ा पुराना।
तुम्हाला नथ पाहिजे नथ घ्या किंवा तुम्हाला घड्याळ पाहिजे घड्याळ घ्या.
एक दिन पूरा नहीं, दस दिन पहले का कस्टमर था, दस दिन पहले का ये पूरा बैग था।
तर खूप सुंदर ऑफर आहे, लॉन्चिंग ऑफर आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा आणि या सुवर्ण संधीचा नक्कीच फायदा घ्या.